नमस्कार मंडळी, जय शिवराय, जय श्रीराम, हर हर महादेव आणि शुभ सकाळ. तर सकाळच्या या लाईव्हमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आपल्या चॅनलचे कालच्या दिवसात 100 सबस्क्रायबर वाढलेले आहेत, नवीन 100 प्रेक्षक वर्ग सोबत आलेला आहे. तर तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार आणि असंच तुम्ही प्रेम आणि आशीर्वाद देत राहा. सगळ्यांनी कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. आता सकाळचा वेळ आहे आणि मी सगळ्यांना गुड मॉर्निंगच्या ऐवजी सगळ्यांना जय श्रीराम बोलतो आणि कोणाचा फोनसुद्धा आला तरी आपण पहिलं जय श्रीरामने सुरुवात करतो. त्याच्यामुळे सर्वांना जय श्रीराम, जय जिजाऊ, जय शंभूराजे, हर हर महादेव, जय शिवराय. तर मित्रांनो, daily live करत असतो आपण आणि आता सकाळचे वाजलेले आहेत 9:30. तर आपण लाईव्ह येण्याचं कारण असं की आपल्या चॅनलवरती, kokancha nanu YouTube चॅनलवरती मी आणि माझी बायको सोलापूरमध्ये गेलो होतो, श्री देवस्थान सिद्धेश्वरमध्ये. आणि जर तुमच्यापैकी कोणी सोलापूरला गेलं असेल तर नक्की कमेंट करा. तर तिकडे गेलो होतो आणि तिथला देवाच्या दर्शनाला आपण गेलो होतो. तर तिथला एक व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तर तो तुम्ही सगळ्यांनी नक्की पहा. सोलापूर श्री सिद्धेश्वर देवस्थान. सगळ्यांना जय श्रीराम. नवनवीन प्रेक्षक मंडळींचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. खाली मी पोल दिलेला आहे आणि तो पोल तुम्ही नक्की यूज करा, त्याच्यावरती तुमचे वोट करा, जेणेकरून मला समजेल. आणि कोण कोण लाईव्हला जॉईन होत आहेत त्या सगळ्यांनी तुमचं नाव आणि कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय श्रीराम सगळ्यांना, जय शिवराय. आणि सकाळची वेळ आहे त्याच्यामुळे सगळ्यांना शुभ सकाळ. तुमचा आजचा दिवस आनंदीदायी, निरोगी आणि भरभराटीचा जावो. तर मित्रांनो, तुम्ही कुठून पाहताय, कोण कोण लाईव्हला जॉईंट आहेत त्या सगळ्यांनी कमेंट करून सांगा. खाली पोल दिलेला आहे, जय श्रीराम, जय शिवराय. नवीन 50 सबस्क्रायबर आपल्याला आता जॉईन करायचे आहेत. नवीन नवीन 50 प्रेक्षक मंडळींनी जॉईन व्हायला पाहिजे आपल्याला. तर सगळ्यांनी चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ मी आता अपलोड केले, तर ते व्हिडिओ अशी आहे, बायकोने मी गेलो सोलापूर श्री सिद्धेश्वर देवस्थान दर्शनाला, तर ती व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे आणि ती व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहावी, जास्तीत जास्त शेअर करावी. मंदिर फार सुरेख आहे आणि स्वच्छता आणि सगळंच काही देवस्थानाच्या इथलं सुंदर आहे. तर जय श्रीराम सगळ्यांना, जय शिवराय. जर तुम्ही आपल्याला पाहत असाल आणि जर तुम्ही सगळेजण आपले सबस्क्रायबर असाल तर कमेंटमध्ये नक्की लिहा जय शिवराय, शुभ सकाळ आणि जय श्रीराम. कारण प्रभू श्रीरामाचं नामस्मरण करत राहणं हे आपल्याला चांगलं असतं. काम करत देवाचं नामस्मरण करणं हे सुद्धा चांगलं असतं. त्याच्यामुळे बरं वाटलं सकाळ सकाळ तुम्ही लोक आलात, जॉईन झालात, त्याबद्दल धन्यवाद. एक लाईक ठोकून जावा आणि तुमचं नाव आणि कुठून बोलताय हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जर नवीन सबस्क्रायबर असाल तर आपण पोल दिलेला आहे, तर तिथे नवीन सबस्क्रायबर म्हणून तुम्ही वोट करू शकता. आता 14 जण लाईव्हला आहेत आणि तुम्ही सगळ्यांनी नक्की तुमचं नाव आणि गाव तुम्ही सांगू शकता, कुठून बोलताय, तुमच्याकडे सध्या काय पाऊस वगैरे पडतोय का किंवा कशा प्रकारचं वातावरण आहे, कुठून बोलताय. आता मी सोलापूरला जाऊन आलो, आता नेक्स्ट मला कुठं जायचं आहे माहिती नाही, पण पुढच्या वेळेला आता गड किल्ल्यावरती जायचं आपल्याला, गडकिल्ले भ्रमंती चालू करायचे आहे. तर त्याच्यासाठी तुमच्या सजेशन हवेत आपल्याला की सुरुवात कुठून करायची, की रायगड, शिवनेरी किल्ला पुण्यामधला, त्याच्यानंतर सिंहगड, प्रतापगड, तोरणा आपला आमचा गोवा किल्ला, सिंधुदुर्ग किल्ला, सुवर्णदुर्ग किल्ला, पद्मदुर्ग किल्ला, या किल्ल्यांपैकी कुठून मी सुरुवात करू गडकिल्ले भ्रमंतीला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तशी एक आपण वेगळं लाईव्ह घेऊ आणि तसे व्हिडिओ बनवायला सुरुवात करू. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय आणि जय श्रीराम. तर तुम्ही मंडळी कसे आहात सगळेजण? आणि सकाळची वेळ आहे तर कामाधंद्याला सगळ्यांना जायचं असतं त्या वेळेत, आणि त्या वेळेत आपण लाईव्ह येतो कारण आपल्याला आपल्या फॅमिलीशी बोलायचं असतं, यूट्यूब फॅमिलीजवळ. तर आपण लाईव्ह आलेलो आहोत, तुम्ही सुद्धा बोलू शकता. सुपर चॅटचा खाली ऑप्शन आहे, तुम्ही कुठून बोलताय, कसे आहात सगळेजण. आणि सगळ्यांना जय श्रीराम, जय शिवराय. आणि आपल्याला नवीन 50 सबस्क्रायबर ॲड व्हायला पाहिजे आत्ताच्या लाईव्हपर्यंत, तर आपण त्याचेसुद्धा प्रयत्न आहेत की नवीन नवीन व्हिडिओ आपण घेऊन यायला पाहिजे. आणि माझ्या चॅनलवरती आता मी नवीन व्हिडिओ अपलोड केलेली आहे आणि ती तुम्हाला समोर दाखवतो.
श्री सिद्धेश्वर सोलापूर दर्शनाला गेलो होतो, ती व्हिडिओ आहे. तर ती व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी जाऊन आपल्या kokancha nanu YouTube चॅनलवरती अपलोड आहे, ती सगळ्यांनी जाऊन शेअर करा, सगळीकडे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आपल्या देवाधर्माबद्दल सगळ्यांना माहिती झालं पाहिजे. नवीन देवाचं काम चालू आहे देवळाचं, तर मी तिथे गेलो होतो आम्ही दोघंजणं. तिथून आम्ही पुढे तुळजापूर, त्याच्यानंतरला दत्त मंदिर, गाणगापूर इकडे सुद्धा फिरलो आहे. तर त्याच्या व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती येणार आहेत. तर सगळ्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि पोलचा जर तुम्हाला सबस्क्राईब, न्यू सबस्क्रायबर आधीच सबस्क्राईब केला आहे असं पोल आहे. जय श्रीराम, तुम्हाला पूर्ण सपोर्ट मराठी ऑडियन्स. तर तुम्ही कुठून बोलताय आणि मला जर पाहत असाल तर नक्की कमेंट करून सांगा. जय श्रीराम मंडळी सगळ्यांना. आधीच सबस्क्राईब केलं आहे, धन्यवाद दादा, तुमचं मनापासून आभार. आणि कुठून बोलताय तुमचं नाव सांगितलं तर आपल्याला बोलायला सोपं होईल तुमच्याजवळ. खाली ओट दिलेले आहेत, आता 15 जण लाईव्ह आहेत आणि तर सगळ्यांनी तुमचं नाव गाव सांगा बिंदास आणि बोलू शकता तुम्ही आपल्याजवळ. खाली ओटचा ऑप्शन दिलेला आहे, तर तुम्ही ओटसुद्धा करू शकता आणि आपल्याशी बोलू शकता. कारण नवीन नवीन व्हिडिओ मी घेऊन येत असतो माझ्या चॅनलवरती. आता सोलापूरची एक व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, तिथे श्री सिद्धेश्वर हे सगळ्यांना माहिती असेल देवस्थान आहे, तिथलं प्रसिद्ध देवस्थान आहे. तर मी तिथे गेलो होतो आणि ती व्हिडिओ मी अपलोड केलेली आहे, तर सगळ्यांनी नक्की पहा. त्या व्हिडिओची एक झलक दाखवतो तुम्हाला. ही अशी व्हिडिओ आहे ती. पांडुरंग पांडुरंग गातो मी अभंग, पांडुरंग पांडुरंग गातो मी अभंग, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल माझी विठू माऊली, पांडुरंग पांडुरंग. तर मित्रांनो, सकाळची गाणी आपण देवाची गाणी गुणगुणत असतो. कामाधंद्यातून आपल्याला जेव्हा जेव्हा आपण वेळ भेटतो तेव्हा आपण देवाचं नामस्मरण करत असतो. तर आपल्या चॅनलवरती जाऊन सगळ्यांनी व्हिडिओ नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि जर तुम्ही नवीन सबस्क्रायबर असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतात. जसं खूप सारे व्हिडिओ क्रिएटर आहेत तसं मी सुद्धा एक छोटा यूट्यूबचा व्हिडिओ क्रिएटर आहे आणि या यूट्यूबच्या छोट्या व्हिडिओ क्रिएटरला एक सबस्क्राईब करून सगळ्यांनी नक्की सपोर्ट करा. आतापर्यंत 9 लोक आहेत, कोण आपल्याला पाहतात आणि तुमचं नाव, गाव, कुठून बोलताय? सोलापूरमधून कोणी आहे का? सोलापूर, मुंबई किंवा जवळचा आसपास ठाण्यामधले, तर नक्की कमेंट करा. तुमच्याशी बोलायला सोपं जाईल सगळ्यांशी. महाराष्ट्रामधून कोण कोण आहेत तर सगळ्यांनी नक्की कमेंट करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, ही आपल्या चॅनलची टी शर्ट आहे, कोकणचा नानू. जर कोणाला टी शर्ट पाहिजे असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलची पॅटर्न कडक आहे, पॅटर्नच कडक आहे आपल्या टी शर्टचा आणि तो माझ्या मित्राने बनवला आहे. तर नमस्कार मंडळी, जे जे नवीन मंडळी आपल्या चॅनलला जॉईंट होतात त्या सगळ्यांचं मनापासून आभार. सगळ्यांना जय श्रीराम, जय शिवराय. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्या व्हिडिओ शेअर करा. मी माझ्या चॅनलवरती एक व्हिडिओ अपलोड केली आहे, श्री देवस्थान सिद्धेश्वर, तर ती तुम्ही नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ती सुद्धा शेअर करा. आता 4 जण लाईव्हला आहेत. पांडुरंग, आता दुसरं वोट आलेलं आहे, न्यू सबस्क्रायबर. धन्यवाद. ज्या कोणी नवीन सबस्क्रायबरने आपल्याला सबस्क्राईब केलं असेल त्यांचं सुद्धा मनापासून आभारी आहोत. आणि तुम्ही आपल्याला पाहताय, आपल्याशी चर्चा करत नाहीत, पण काय शंका, काय प्रॉब्लेम नाहीत, पाहत आहेत त्याच्यातच आपलं समाधान आहे. जर तुम्हाला बोलायची इच्छा असेल तर तुम्ही बोलू शकता. सकाळचे वाजलेले आहेत 9:42 आणि साधारण आपण 10पर्यंत लाईव्ह असतो. या वेळेत जर तुम्ही आपल्याशी बोललात तर मला पण तुम्ही कुठे राहता, कसे आहात सगळेजण हे कळेल, जेणेकरून आपलं एक बॉन्डिंग होईल. मला तुमच्याशी बोलायला आवडतं. सकाळ सकाळ लाईव्ह काय यायचं, कारण आपल्या यूट्यूब फॅमिली, आपले यूट्यूबचे सबस्क्रायबर, प्रेक्षक वर्ग आहेत, रसिक मायबाप आहेत, त्यांच्याशी आपण बोलत राहणं, कनेक्ट राहणं गरजेचं असतं. त्याच्यामुळे मी लाईव्ह येत असतो. तुमच्या काही कुशंका असतील, शंका असतील तर त्या तुम्ही नक्की कमेंटची चाट आहे इथे वरती, तर त्याच्यातून तुम्ही नक्की बोलू शकता. बाकी सगळेजण कसे आहात तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त मंडळींपर्यंत. तुम्ही बोलला नाहीत तर मला बोलता नाही येणार आणि मी नाही बोललो तर सगळं शांत होईल, तर म्हणून तर मला बोलावं लागतं तुमच्याजवळ. तर 2 वोट आतापर्यंत आलेले आहेत, न्यू सबस्क्रायबर आणि आधीच केला आहे म्हणून. तर मंडळी जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पुन्हा एकदा सांगतो. व्हिडिओ पाहत असाल तर शेअर करा. पांडुरंग पांडुरंग.
गातो मी अभंग, वेड गातो मी अभंग. नमितो तुला पांडुरंगा, गोड तो अभंग. जय श्रीराम सगळ्यांना, जे जे आपल्याला लाईव्हला जॉईंट आहेत आणि त्या सगळ्यांचा मनापासून आभार. जर मित्रांनो नवीन प्रेक्षक वर्ग असाल किंवा आपल्याला जर पहिल्यांदाच लाईव्हमध्ये जॉईंट असाल तर कमेंट करून सांगा, आपल्याला तुमच्याशी बोलायला आवडेल. नवीन नवीन मित्रमंडळींना आपण भेटत असतो, बोलत असतो, तर तसेच तुम्ही सुद्धा सगळेजण आहात तर तुमच्याशी सुद्धा आपल्याला बोलायला आवडेल, तर नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी 9:45 होतील, आता मी ऑफलाईन चाललोय. तर भेटूया अशाच पुढच्या लाईव्हमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. जय श्रीराम, शुभ सकाळ, जय शिवराय.